Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून काल बीडमध्ये मूकमोर्चा पार पडला आणि या मूकमोर्चानंतर OBC नेते प्राध्यापक टी.पी. मुंडे सरांची पत्रकार परिषद पार पडली आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. काल मूकमोर्चा पार पडला आणि त्यानंतरची पत्रकार परिषद, काय प्रतिक्रिया?
नाही, Santosh Deshmukh यांची हत्या झाली अतिशय दुर्दैवी आहे, याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. याचा आम्ही जाहीर निषेधच करतो अशा घटनेचा. आणि त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना तपास यंत्रणा शोधून त्यांना उलट त्यांना फाशी द्यावी अशा लोकांना, असं माझं स्पष्ट मत आहे.
काल वेगवेगळ्या नेत्यांचे भाषणं पार पडले. सुरेश धस, मनोज जरांगे पाटील, काही आमदार देखील उपस्थित होते, काही सत्तेमधले देखील होते आणि काही महाविकास आघाडीचे देखील आमदार होते. त्यांनी जे जे भाषणं केले, ते ज्यांनी ते वक्तव्य केले, त्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
नाही, आता मला काय म्हणायचं की ह्याच्यामधले काही विरोधक आहेत, विरोधकांना तर हे बोलायचं आहेच ना, परंतु हा जो मोर्चा निघाला हा मूकमोर्चा होता आणि मूकमोर्चा असताना परत हे बोलाय कसे लागले हेच काही कळेना. मूकमोर्चामध्ये काही बोलण्याचं, भाषण करण्याचे, स्टेज करण्याचं काही कारण नसतंय. बरं ठीक आहे, त्यांनी केलं. केल्याच्या नंतर Santosh Deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण बाजूला आणि वेगळंच राजकारण सुरू झालं स्वतःची पोळी पिकवून घेण्यासाठी. मग त्याच्यामधले सत्तेमधले काही असतील, विरोधक काही असतील, काही एखाद्या वाचाळ वीरासारखं लागले बोलायला, हे आम्हाला पसंत पडलेलं नाही. कारण त्या ठिकाणी OBCला जर कोणी टार्गेट करत असेल तर त्या ठिकाणी प्राध्यापक टी.पी. मुंडे सहन करणार नाही, आमची OBC सहन करणार नाही.
तुम्हाला वाटतंय का याच्यामध्ये OBCला टार्गेट केलं जातं?
होय, अगदी बरोबर आहे. OBCला टार्गेट केलं म्हणजे धनंजय मुंडेंना राजीनामा द्या म्हणतात, पंकजाताईला राजीनामा द्या म्हणतात. काय कारण आहे त्यांच्या हत्येचं आणि राजीनाम्याचं काय कारण आहे? त्याच्यामध्ये जे आरोपी असतील त्यांना शिक्षा द्या, सगळं करा असं म्हणा ना, पण यांच्या राजीनामे मागण्याचं काय कारण आहे? कोण कोणाजवळ काही कार्यकर्ता नसतो का? कुणी कुणाजवळचा कार्यकर्ता असतो आणि त्या कार्यकर्त्याच्या ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, तुम्ही हे केलं पाहिजे, हे बोलणं उचित नाही.
आम्ही सर तुमच्याकडे नंतर येऊ. तुम्ही कसं पाहताय कालच्या जे मूकमोर्चा पार पडले, वेगवेगळे भाषणं पार पडले, मनोज जरांगे पाटील देखील त्या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले होते, कसं पाहताय?
हे फक्त राजकारणासाठी करायलेत, कारण ही जी घटना झालेली आहे मसाजोगची सरपंचाची हत्या ही चुकीची आहे, असं व्हायला नाही पाहिजे होतं, हे झालं आहे. पण ह्याच्यावर राजकारण करणारी माणसं हे सुरेश धसला वाटतंय हे जे OBCचे नेते आहेत, मंत्री व्हायले झालेले आहेत, ह्याचा राजीनामा घ्यावा म्हणजे आम्हाला आमदार मंत्री करतील आणि पालकमंत्री व्हावं. हे जर पालकमंत्री होणे खरं ते दुखणं प्रकाश सोळंके आणि सुरेश धसचं हे दुखणं आहे आणि ह्याच्यामुळे हे आपल्या OBCला हे टार्गेट करतात.
जे काही काल भाषणं पार पडले, ज्या नेत्यांनी वक्तव्य त्या स्टेजवरून केले, त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हो ना, आता काल सुरेश धस, आमदार सुरेश धस साहेब काय म्हणले किंवा ह्यांच्या हाताखाली काम करा, आम्ही झुकणारे नाहीत. फक्त ह्यांना एकच वाटतंय की आपण OBCचा माणूस मग उद्या मग पालकमंत्री व्हायला आहे. मागं शंभूराजे आली की त्यांनी आवाहन केलं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना की ह्यांना मंत्रिपद देऊ नका. का देऊ नका? फक्त धनंजय मुंडे साहेब OBC समाजाचे आहेत, OBC समाजाचं हे होतंय म्हणून ह्यांच्या पोटामध्ये दुखतंय, दुसरं कारण काही नाही. आता Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी सगळं हे दुःख झाले, अशी हत्या व्हायला नाही पाहिजे, ते झाली झाली त्याला मुख्यमंत्र्यांनी विधानभवनामध्ये सांगितलं, विधानसभेमध्ये, किंवा ह्यांना कठोर कामी का फाशी देऊ, कठोर का हे करू, सगळं आता चौकशी चालू आहे. फक्त ह्यांचं कारण एकच आहे की पंकजाताई आणि धनुभाऊ हे दोन्ही बहीण भाऊ मंत्री कसे काय झाले कॅबिनेटमध्ये, म्हणजे प्रकाश सोळंक्याचं ते दुःख नाही, सुरेश धसाचं ते दुःख नाही, आणि शंभूराजे आहे ते शाहू महाराज शाहू महाराज म्हणतात, ह्यांनी त्यांचं वक्तव्य कालचं बरोबर नाही का तर मी पालक तो घेईन. आज तुम्ही शाहू महाराजाचे वंशज आहेत, शाहू महाराजाच्यावरच राज्य चालतोय, आम्हाला OBCमध्ये शाहू महाराजांना दिले आणि तुम्ही काय बोलतात, हे ही बोलायची पद्धत आहे का त्यांची?
सर, खरं पाहिलं तर वेगवेगळ्या परळीमधले देखील काही जे खून प्रकरणं आहेत ते देखील चर्चा जी आहे त्या भाषणादरम्यान सुरेश धस यांनी केली, त्याकडे कसं पाहता?
नाही, मला काय म्हणायचे, सुरेश धसला हे कुणं सांगितलंय हे असे उठाठेव करण्याचं? आतापर्यंत सुरेश धस कुठे गेला होता? ते प्रकरण होऊन त्याला 5-5 10-10 वर्ष झालेली. 10 वर्षापर्यंत सुरेश धस काही झोप घेत होता का? त्याच वेळेस येऊन आंदोलनं करायला पाहिजे, उठाव करायला पाहिजे. आज ज्याप्रमाणे संतोष देशमुखच्या संदर्भात उठाव चालू आहेत, मोर्चे चालू आहेत, तसं त्यावेळेस त्यांनी हे का केलं नाही? याचं कारण आहे की हे OBC होते, ह्यांना काय देणं घेणं आहे आपल्याला, त्यांचं त्यांचं चालायला लागलं आहे. हा जो प्रकार होतो ना, हा त्याच्या मागचं कारण आहे. आणि म्हणून सुरेश धस असेल, प्रकाश सोळंके असेल, अन्य ही मंडळी असेल, यांना दुसरं काही नाही पाहिजे. ह्यांना ह्या दोघांचा राजीनामा दिला की आम्हाला मंत्री करावं आणि आम्हाला पालकमंत्री बनवावं, याच्यासाठी दुखणं आहे. परंतु प्राध्यापक टी.पी. मुंडे, धनंजय मुंडे असतील या पंकजाताई मुंडे असतील, यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे, एक पालक या नात्यानं उभा राहणार आहे. आणि इथून पुढे भविष्यामध्ये जर अशाच पद्धतीनं ह्यांनी जर चालू ठेवलं तर OBCला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल. OBC सुद्धा रस्त्यावर उतरून जशाच तसं उत्तर देईल, ह्यालाही हे मी या निमित्तानं सांगतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर काल संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावरून जो मूकमोर्चा पार पडला त्यानंतर OBC नेते प्राध्यापक टी.पी. मुंडे आणि OBC काही इतर नेत्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आता कालचा मूकमोर्चा पार पडल्याच्या नंतर बऱ्याच काही आपल्याला प्रतिक्रिया ज्या आहेत ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत आणि कोण काय बोलेल याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागणार आहे. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत sachin munde, Suryoday media, Beed, Parli.